लाईव्ह निशुल्क योग वर्गांना उपस्थित असलेले माझ्या सर्व योग साधकांना हरिओम. आज आपण सूर्यनमस्कार, सूर्यनमस्कारामुळे आपल्याला सर्वांग व्यायाम होतोय, म्हणून आपल्यासाठी सूर्यनमस्कार खूप महत्त्वाचा आहे. आणि हा सुंदर ऑक्सिजन जास्त देणाऱ्या वृक्षामध्ये, वेलीमध्ये, झाडामध्ये, फळ यांच्यामध्ये बसून तुळशीची झाडं आहेत या ठिकाणी, त्यांचा शुद्ध ऑक्सिजनचा पुरवठा आपल्याला होतोय. आणि अशा शुद्ध ऑक्सिजनच्या मोकळ्या जागी आपण योग साधना करायची आहे आणि त्यामुळेच आपलं आरोग्य एकदम निरोगी निरामय असेल आणि कसल्याच प्रकारचा आजार आपल्यावर आघात करू शकणार नाही. म्हणून आपण सूर्यनमस्कार हे नियमित केल्यास खूप काही आपल्यामध्ये बदल होईल, आपण आपलं आरोग्य निरोगी निरामय असेल आणि आपण आपल्या जीवनामध्ये आनंद मिळवू शकाल. आणि त्या आनंदामध्ये शेअर, लाईक, शेअर, सबस्क्राईब करून आमच्यासारख्यांची ऊर्जा वाढवणे आपलं कर्तव्य आहे. आणि याचा प्रसार आणि प्रचार तुम्हाला जो कोणी चांगलं करत असेल त्यांनी सुद्धा इतरांना सांगावं आणि त्याचा प्रसार आणि प्रचार करावा, एवढीच आपल्याकडून अपेक्षा आहे. तर सर्वांनी जागेवरती उठून उभा टाका. पहिला प्रकार आहे हस्तोत्तानासन, म्हणजे श्वास घेत यथाशक्ती पाठीमागे जायचं आहे, दोन्ही हात, आणि श्वास सोडत पाद हस्तासन. जेवढं आपल्याला यथाशक्ती आपले गुडघे न वाकवता आपल्याला जमिनीवर दोन्ही हात टेकवण्याचा प्रयत्न करायचा आहे आणि श्वास सोडत खाली वाकायचा आहे आणि गुडघा, डोकं आपल्या गुडघ्याला टेकवायचं आहे, हनवटी छातीला टेकवायची आहे आणि उजवा पाय समोर अश्वसंचालनासन. हे गुडघा टेकलेला असावा आणि हा गुडघा समोर असा झुकलेला असावा.
श्वास घेऊन वर हळूहळू हळू वर घ्यायची आहे आणि मग दोन्ही पाय पाठीमागे दंडासन, संपूर्ण असं दंडावर स्थिती, दोन्ही पाय जोडून पंजावरती, पायाचे दोन्ही पंजावरती आणि दोन्ही पायाचे हाताचे पंजे असे टेकलेले असावेत. श्वास सोडत ही स्थिती. त्यानंतर अष्टांगासन, तसंच हळूच गुडघे टेकवायचे आहेत, कंबर वर, छाती टेकवायची आहे आणि मस्तक सुद्धा टेकवायचं आहे, कुंभक करत आणि त्याच स्थितीमध्ये भुजंगासन, रेचक पूरक, श्वास घेत मान पाठीमागे घ्यायची आहे, छातीवरती ताण येईल अशी स्थिती. आणि मग हळूच पर्वतासन, श्वास सोडत पर्वतासन. पायाची स्थिती सारखी ठेवायची आहे, दोन्ही पाय जमिनीवर असे सरळ आपण जसं उभा टाकतोय त्या पद्धतीनं स्पर्श करत. मग पुन्हा अश्वसंचलनासन, तोच पाय पुढे घ्यायचा आहे, श्वास घेत दोन्ही पाय सरळ, पादहस्तासन आणि मग प्रणामासन. हळूच प्रणाम करायचा आहे, सूर्याला नमस्कार करायचा आहे. अशा पद्धतीनं आपण सूर्य नमस्कार करायचा आहे. एवढ्या स्थिरपणे तुम्हाला <coughs> व्यवस्थित करून दाखवलेला आहे. मी थोडा एक दोन तीन एक दोन चार तुम्हाला फास्टमध्ये करून दाखवतो. म्हणजे सर्व क्रिया रेचक, पूरक, कुंभक ह्या क्रिया माहीत असाव्या याच उद्देशानं तुम्हाला मी हळुवारपणे करून दाखवलेलं आहे. त्यांची नावं पण माहीत असावीत, कारण आपण करतोय सूर्यनमस्कार, त्याची नावं माहीत नसतात. कुठं घ्यायचा आहे, कुठं श्वास सोडायचा आहे, कुठं कुंभक करायचा आहे, या सगळ्या बाबी आपल्याला माहीत असाव्यात. याच उद्देशानं आज मी तुम्हाला एवढ्या हळुवारपणे सूर्यनमस्कार सादरीकरण करण्याचा प्रयत्न केला आहे. आणि आपण याचा फायदा आपल्या जीवनामध्ये घेऊन आपण आपलं आरोग्य निरोगी निरामय ठेवत, आपलं जीवनामध्ये आनंद मिळवत व्यवस्थित जीवन जगावं हीच आमची एक मनातील इच्छा आहे. सगळ्यांचं आरोग्य चांगल्या प्रकारे राहावं, तंदुरुस्त राहावं आणि आपण शेअर, लाईक, सबस्क्राईब करावं. चला फास्ट करूया आपण. आता दुसरा पाय पुढे घ्यायचा आहे. डावा पाय, उजवा पाय, भुजंगासन, पर्वतासन, डावा पाय पुढे, अश्वसंचालनासन. ह्या गोष्टी सर्व माहिती असणं फार गरजेचं आहे. उजवा पाय समोर, दंडासन, अष्टांगासन, भुजंगासन, पर्वतासन, अश्वसंचालनासन, पादहस्तासन, प्रणामासन. डावा पाय समोर, अशा पद्धतीनं आपण आपल्या जीवनामध्ये सूर्य नमस्कार करून आपलं आरोग्य एकदम निरोगी निरामय ठेवावं अशी मी ईश्वरचरणी प्रार्थना करतोय. आपल्यातला आळस झटकून दररोज नियमित योग साधना, चालणे या सर्व क्रिया आपल्या हातात आणि आपलं आरोग्य निरोगी निरामय ठेवावं. आपल्यातला आळस झटकून स्वतःच्या आरोग्यावर, स्वतःच्या प्रत्येक अवयवावर आणि स्वतःवर प्रेम करावं एवढीच आपल्याकडून अपेक्षा आहे. जय हिंद, जय महाराष्ट्र, वंदे मातरम, हरिओम, जय जिजाऊ, जय हिंद, भारत माता की जय.